नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी. बातमी बघण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठी इंडस्ट्रीतील फेमस अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्या लग्नाबद्दल मोठी माहिती. त्यांच्यामुळे माझं लग्न, लग्नाबद्दल प्राजक्ता माळीचा नवा खुलासा. मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी कायम कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत असते. छोट्या पडद्यावरील जुळून येते रेशमी गाठी या मालिकेतून प्राजक्ताला घराघरातून प्रसिद्धी मिळाली. सोशल मीडियावर देखील प्राजक्ताची फॅन फॉलोईंग दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. आपल्या अभिनयाने आणि सौंदर्याने प्राजक्ताने लाखो लोकांच्या मनात घर केलं आहे. प्राजक्ताच्या चाहत्यांना नेहमी तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घ्यायला आवडतं. दरम्यान एका मुलाखतीमध्ये प्राजक्तानं तिच्या लग्नाबद्दल मोठा खुलासा केला आहे. काय म्हणाली प्राजक्ता? प्राजक्ताच्या चाहत्यांना तिच्या पर्सनल लाईफबद्दल जाणून घ्यायला खूप आवडतं. तू लग्न कधी करणार असा प्रश्न प्राजक्ताला तिच्या चाहत्यांकडून कायम विचारला जात असतो.
नमस्कार मंडळी, आणि आज आहे बावीस नोव्हेंबर आणि.
दरम्यान प्राजक्ताने एका मुलाखतीमध्ये याबद्दल खुलासा केला आहे. माहितीये का, अर्ध्याहून अधिक महाराष्ट्राची इच्छा आहे की मी लग्न करू नये, असं प्राजक्ता म्हणाली. त्याच्यामुळेच माझं लग्न रखडलंय. पुढे बोलत असताना ती म्हणाली की, अर्धे माझ्या लग्नाची वाट बघताय आणि अर्धे नाही व्हायला पाहिजे असं म्हणताय. त्यामुळे माझं लग्न रखडतंय. खरं तर त्या मुलामुळे माझं लग्न होत नाहीये, ज्यांना असं वाटतंय की नाही नाही मला हिला भेटायचं आहे, हिला भेटल्याशिवाय हिचं लग्न झालं नाही पाहिजे, यांच्यामुळे रखडतंय सगळं, मी काय करू आता? प्राजक्ता चाहत्यांसाठी नवनवीन फोटो व्हिडिओ शेअर करत आहे. काही दिवसापूर्वी प्राजक्ताचा फुलवंती हा चित्रपट चर्चेत आला होता. या चित्रपटातील मदमंजरी या गाण्याने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. शिवाय या गाण्यावर प्राजक्ताचा नृत्य देखील चर्चेचा विषय ठरत आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.